नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं गाय म्हैस खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण सांगोलामध्ये आलेलो आहोत आणि आपण पाहताय मागच्या पंधरा तीन आठवडं झालं गायींच्या किमतीत पाच ते दहा हजार रुपयांनी फरक झालेला आहे. तर किमती थोड्याफार वाढलेल्या आहेत. तर आजच्या दिवशी, आजची तारीख आहे एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस. तर आजच्या दिवशी गायींचे कसे बाजारभाव राहतात हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पाहू शकता मित्रांनो, किती दिवस बाकी आहेत अजून?
हो, त्याच पंधरा दिवस आहे ते.
पंधरा दिवस. शेतकरी आहे, व्यापारी आहे आपण?
शेतकरी शेतकरी.
होय. गाव कोणतं आपलं?
केसकरवाडी,
केसकरवाडी, तालुका पंढरपूर.
पंढरपूर.
काय किंमत सांगता ह्याची?
त्याचे ऐंशी हजार किंमत सांग.
ऐंशी हजार. तर किंमत पण व्यवस्थित सांगितलेली आहे. दाताला कसं?
दाताला दुसरा आहे.
दुसरा आहे. किंमत फायनल काय होईल?
फायनल होय. फायनल आता साठला मागणी झाली.
साठला मागणी झाली. मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
सत्तर अठ्ठावीस सव्वीस एकोणऐंशी डबल झिरो.
सत्तर अठ्ठावीस सव्वीस एकोणऐंशी डबल झिरो. अपेक्षा काय आहे तुमची?
अपेक्षा आहे सत्तरची.
सत्तरची. चालतंय. पाहू शकता मित्रांनो, पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय. ठेप्याला वगैरे चांगलं कालवड आहे, साडात वगैरे अंतर टॉप क्वालिटीचं कालवड, दाताला आदत आहे. तर ह्याची किंमत वे सगळं जाणून घेणार आहोत. दाताला कसं काय किंमत सांगता?
आदत एक चाळीस.
द्यायचं घ्यायचं काय?
बघूया बसले.
मोबाईल नंबर सांगा आपला.
सत्याहत्तर शहात्तर झिरो सहा शहाण्णव झिरो सहा.
सत्याहत्तर शहात्तर झिरो सहा शहाण्णव झिरो सहा. गाव कोणतं?
जवळा सचिन दादा.
तालुका सांगोला. सचिन दादा. चालतं, ठीक. तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. आदत कालवड पहिल्या वेताला.
पंचवीस लिटर प्लस चालला पहिला रॉय आदत वासरू आहे.
बर, चालतंय, ठीक आहे. तर पाहू शकता मित्रांनो गाय कशी घेतली का विकाय आणली? तर ठेप्याला वगैरे तुम्ही पाहू शकता. किती दिवस बाकी आहेत?
पाच सहा दिवस आहे अजून.
पाच सहा दिवस. शेतकरी आहे व्यापारी आहे आपण?
शेतकरी आहे.
शेतकरी आहे का? नाव काय आपलं?
मोहन माने,
मोहन मान्य. गाव पत्ता?
लफडापूर.
डफळापूर, सांगोल्यातच येतंय ना?
हा,
किंमत काय सांगता ह्याची?
एकवीस.
एकवीस. किती चाललंय मागच्या वेताला?
पंचवीस लिटर चालल्या पहिला रोला.
पंचवीस लिटर पहिला रोला. दुधाची गॅरंटी आहे का? मोबाईल नंबर सांगा आपला.
अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर
अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर एकोणपन्नास अठरा सोळा.
अठरा सोळा.
चालतंय, ठीक. गाव डफळापूर, तालुका कोणता येतोय? जत. पाहू शकता मित्रांनो गाय. तर ठेप्याला वगैरे तुम्ही पाहू शकताय. पहिल्या वेताला पंचवीस लिटर दूध पिलेला आहे. दाताला कसं आहे? कडदाते. चालतंय, ठीक आहे.
तर पाहू शकता मित्रांनो, ही पण गाय चांगली आहे, कासाला वगैरे खाली मोकळे आहे आणि गाय कच्ची आहे, लागल्यानंतर अजून चांगली दिसेल. किती दिवस बाकी आहेत वेळेला?
दहा दिवस.
दहा दिवस. किती चाललंय मागच्या वेताला?
दहा अकरा दहा अकरा.
या का टायमिंगला? काय किंमत सांगता?
पंच्याण्णव.
द्यायचं घ्यायचं काय?
ते हिशोबात बसल्या.
मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव एकसष्ट त्रेसष्ट दहा सत्तेचाळीस.
गाव कोणतं?
महूद.
महूद, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. चालतंय. दाताला कसं?
सहा दात.
सहा दात. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. ठेप्याला वगैरे चांगली गाय पाहू शकता. हे वेलेली गाय. खाली काय आहे?
पाडे.
पाडे काय? धाडाला वगैरे मोठे आहे मित्रांनो. तर ह्याची माहिती किंमत सगळं जाणून घेणार आहोत आपण. कधी विले? काल येले काय?
तीन वाजता.
तीन वाजता. काय किंमत सांगता याची?
सव्वा लाख.
सव्वा लाख. द्यायचं घ्यायचं काय?
एक पाच.
एक पाच लाख. किती पिले मागच्या हाताला?
अठ्ठावीस लिटर.
दुधाची गॅरंटी देणार?
हा, दूध आहे गाय.
मोबाईल नंबर सांगा आपला.
सत्त्याण्णव सदुसष्ट झिरो चार एकोणीस चव्वेचाळीस.
सत्त्याण्णव सदुसष्ट झिरो चार एकोणीस चव्वेचाळीस. गाव कोणतं?
वाणी चिंचवड.
वाणी चिंच, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. नाव काय आपलं?
शरद गायकवाड.
शरद गायकवाड. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. गाय पाहू शकता केवढ्या झाडाला वगैरे मोठे. खाली काय झालंय म्हटलं? पाडे का? पाडे खाली पाहू शकता. चालतं, ठीक आहे. तर पाहू शकता हे पहिला कालवडा, साडात वगैरे अंतर किंवा ठेप्याला वगैरे कसं आहे, दाताला कसं आहे, काय किंमत सांगता?
दोन दात आहे. किंमत ऐंशी हजार रुपये.
ऐंशी. द्यायचं घ्यायचं काय?
काय व्यवहारला बसलं व्यापार आहे.
शेतकरी का व्यापारी आहे आपण? व्यापारी आहे का? मोबाईल नंबर सांगा आपण.
पंच्याऐंशी तीस अठ्ठावन्न शहात्तर सव्वीस.
पंच्याऐंशी तीस अठ्ठावन्न शहात्तर सव्वीस. गाव कोणतं आपलं?
गाव खिलारवाडी, सांगोला.
तालुका? तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
हां,
पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता.
चार गाई.
चालतं, ठीक आहे. चार गाय आहेत. पलीकडली कोणाची?
आपलीच आहे.
वेला झालेली आहे का ही?
हा, वेळेला झाली.
हिची काय किंमत?
त्याची किंमत नव्वद हजार रुपये.
नव्वद हजार रुपये. चालतंय, ठीक आहे, ओके. तर मित्रांनो, अजून एक सूचना आहे तुम्हाला की खरेदी करताना आपापल्या जबाबदारीवर सर्व गोष्टी तपासून मगच खरेदी करा, जेणेकरून तुमची फसवणूक होणार नाही. हे साधा ती कालवड आहे.
हम्म जुई.
तिन्ही पण पार्ट्या आहेत का?
तिने पण पार्ट्या.
काय रेंज न दिल्या, काय भावान?
हे एकोणीस न दिले तिन्हीची पट्टी.
हे एकोणीस हजार रुपये प्रतिनग याप्रमाणे या तिन्ही गायींचा व्यवहार झालेला आहे.
एकोणीसच्या भावात.
खरेदीदार कोण आहे?
खरीददार व्यापार आहे.
व्यापारी आहेत. पाहू शकता गाई कशी एक जणांनाच घेतल्या आहे सगळ्या. यावरून तुम्ही मार्केटचा अंदाज लावू शकता मित्रांनो. एकोणीस हजाराच्या पटीत तिन्ही गाई दिलेल्या आहेत. आपलं नाव काय?
पांडुरंग भारत देवकते, उपळाई खुर्द.
गाव कोणतं आपलं? तालुका माढा, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर सांगा बरं आप.
शहाण्णव झिरो चार अठ्ठावन्न डबल झिरो झिरो नऊ.
शहाण्णव झिरो चार अठ्ठावन्न डबल झिरो झिरो नऊ. चालतं, ठीक आहे.
दिवस बाकी आहेत.
दहा बारा दिवस आहेत.
तर वेला दहा बारा दिवस बाकी आहेत. तर ज्यांच्या तांबड्या गायसाठी किंवा जर्सी ब्रीडमध्ये गायींसाठी कमेंट येतात तर त्यांच्यासाठी ही गाय आपण कव्हर करतोय. दहा बारा दिवस वेळेला बाकी आहेत. जर्सी नाही परंतु जर्सी क्रॉस मध्ये मोडतोय जरा. काय किंमत सांगताय माम?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. द्यायचं घ्यायचं का?
हे काय व्यवहारानं झालं ते साठ पर्यंत.
मोबाईल नंबर सांगा आपला.
त्र्याहत्तर अठ्ठ्याहत्तर
त्र्याहत्तर अठ्ठ्याहत्तर बावन्न सव्वीस झिरो सहा.
बावन्न सव्वीस झिरो
गाव कोणतं आपलं?
एकत्र.
एखतपूर, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. व्यापारी आहे का आपण?
नाही घरगुती शेतकरी.
होय, बर. किती लिटर पेले दूध?
अकरा बारा अकरा बारा.
एका टायमिंगला? एका टायमाला अकरा. चालतं, ठीक आहे. पाहू शकताय गाय कशी. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता.
आता वरची दिवस राहील फक्त.
वरच्या दिवसात आहे काय?
हां.
किती वेळा ही खाली? दाताला कसं आहे?
दाताला साईज आहे.
साय दाते. किती चाललंय मागच्या दाताला?
मागच्या त्याला साडेआठ नऊ साडेआठ नऊ.
एका टायमिंग काय किंमत?
हां, पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी. द्यायचं घ्यायचं काय?
मागाई.
न, काय पासष्ट हजार.
कसं?
मोबाईल नंबर सांगा आपला.
एक्क्याण्णव बारा एकोणीस ब्याऐंशी झिरो सात देवळे.
एक्क्याण्णव बारा एकोणीस ब्याऐंशी. गाव कोणतं?
पंच पंच सांगोला.
तालुका? चालतं, ठीक.
पंच्याऐंशी.
पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय. तर पाहू शकता मित्रांनो, ही गाय हिचा व्यवहार झालेला आहे. पंच्याऐंशी हजार रुपयाला ही दिलेले. दूध किती आहे बाई हिला? होय
दुधा तिसरी.
होय. शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांना घेतली.
व्यापाऱ्याने
चालतं. वेत किती व्हायचं?
वेत आहे तिसरं.
चालतंय, ठीक. पंच्याण्णव हजार रुपयाला ह्याचा व्यवहार झालेला आहे. दाताला कसं? साय दाते आहे का? पाहू शकता ठेप्याला वगैरे. पंच्याण्णव हजार रुपयाला गुलाल पडलेला आहे. मित्रांनो, साडात वगैरे अंतर एकदा सांगताय काय किंमत? किती चाललंय मागच्या येताला दूध?
ए सांगतो किती पिळते रे.
दहा बारा दहा बारा. बर, मोबाईल नंबर सांगा आपला.
त्र्याण्णव सत्याहत्तर ऐंशी ब्याऐंशी.
त्र्याण्णव झिरो सात सत्याहत्तर ऐंशी ब्याऐंशी. गाव कोणतं?
रेवाडी हुन्नूर.
हुन्नूर. तालुका कोणता आहे?
मंगळवेढा.
मंगळवेढा. बर, अंगा साडाची गॅरंटी ना?
सडाई गॅरंटी.
शेतकरी आहे, व्यापारी आहे आपण? नाव काय आपलं?
काय सांगता?
संतोष बिराजदार. पाहू शकताय गाय कशी. तर मित्रांनो, सांगोल्याचा गाय बाजार आपण इथेच थांबवणार आहोत. व्हिडिओ आवडले असेल तर शेतकऱ्यांना पण शेअर करा, जेणेकरून त्यांना पण घर बसल्या बाजार भाव पाहता येतील. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.